सिंधुरत्न समृद्धी समिती सिंधुदुर्ग व ग्रामपंचायत विजयदुर्ग यांच्या वतीने या ठिकाणी एकशे छप्पन्नावा विश्व हेलियम दिवस या ठिकाणी साजरा होत आहे. यानिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आपल्या गावचे सरपंच सन्माननीय रियाज काजी गुलाबपुष्प देऊन स्वागत करतील.
आणि ग्रामपंचायत विजयदुर्ग यांच्या माध्यमातून दरवर्षी हा हेलियम डे दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी उत्साहाने साजरा केला जातो. त्यासाठी एकदा सन्माननीय प्रमोदजी जठार साहेब आणि ग्रामपंचायत विजयदुर्ग यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूया.
तर या ठिकाणी हेलियम हा एक असा वायू आहे जो निश्चितच येणाऱ्या भविष्यासाठी खूपच मोलाची कामगिरी करू शकतो. हेलियम हा सर्वात हलका वायू आहे. हायड्रोजन नंतर त्याचा दुसरा क्रमांक येतो जर आवर्त सारणीचा आपण विचार केला तर. आणि हा हेलियम जो वायू आहे तो रंगहीन आहे, चवहीन आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा वास येत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो निष्क्रिय वायू आहे, कोणाशीही कुठल्याही केमिकलशी त्याची कोणतीही रिॲक्शन होत नाही, त्यामुळे त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सन अठराशे अडुसष्ट साली ज्यावेळी सूर्यग्रहण होणार होतं त्यावेळी त्यावेळच्या शास्त्रज्ञांना लक्षात आलं की विजयदुर्ग या ठिकाणाहून ते सूर्यग्रहण अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला निरीक्षण करता येणार आहे. त्यामुळं ब्रिटिश शास्त्रज्ञ सर नॉर्मन लॉकियर आपल्या सर्व सुविधा ताफ्यासह या ठिकाणी जे साहेबाचे ओटे आपल्याला दिसत आहे या ठिकाणी आले. आणि नेमकं त्याच वेळी आंध्र प्रदेशातल्या गुंटूर या ठिकाणी यान्सेन नावाचे एक शास्त्रज्ञ होते, ते त्या ठिकाणी थांबून सूर्यग्रहणाचं निरीक्षण करत होते. आणि योगायोग बघा की दोघांनाही सूर्यग्रहणाचं निरीक्षण करताना सूर्याच्या भोवती एक पिवळसर रंगाची छटा दिसून आली. आणि नुकतंच अठराशे वीस पंचवीसच्या दरम्यान एक शोध लागला होता की एखादा वायू, एखादं मूलद्रव्य जळत असताना त्याचा जो काही कलर निघेल त्या कलरवरून तो मूलद्रव्य कोणता आहे ओळखण्याचा शोध लागला होता. आणि त्यांच्या लक्षात आलं दोघाही शास्त्रज्ञांच्या की हे काही वेगळं मूलद्रव्य आहे, ही जी पिवळसर ज्योत दिसत आहे ही वेगळी आहे. त्यांनी ते आपलं नोट डाऊन करून ठेवलं. आणि त्यावेळी फ्रेंच अकॅडमी होते, कुठलंही संशोधन वगैरे लागलं तर त्यांच्याकडे ते रजिस्टर केलं जायचं. दोघांनाही आपली हे जे काही संशोधन आहे, निरीक्षण आहे ते फ्रेंच अकॅडमीकडे पाठवलं. आणि योगायोग असा की दोघांचीही पत्र, दोघांचीही जे काही संशोधन होतं ते नेमकं एकाच दिवशी त्या ठिकाणी पोहोचलं. परंतु तिथले जे अधिकारी होते, तिथे जे सर्व लोक होते त्यांना हा काही एवढा विषय पटला नाही. बऱ्याच जणांना वाटले की ते जो पिवळसर ज्योत आहे ती सोडियमची असेल, कदाचित हवेमध्ये मिसळलेल्या सोडियमची असेल, त्यामुळं तिकडे दुर्लक्ष केलं. आणि जवळपास तीस वर्ष अशीच निघून गेली. आणि तीस वर्षानंतर अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये विल्यम रामसे नावाचे ब्रिटिश शास्त्रज्ञ होते, जे आपले युरेनियमच्या खाणीमध्ये काम करत होते. आणि त्यावेळी स्फोट घडल्यानंतर त्यांना हीच सेम ज्योत तिथे दिसून आली. आणि त्यावेळी त्यांनी निरीक्षण नोंदवलं की ही एक वेगळ्या प्रकारची ज्योत आहे. मग त्यांनी त्याच्यावर डीपली संशोधन केलं आणि त्यानंतर लक्षात आलं की अठराशे अडुसष्ट साली सर नॉर्मन लॉकियर आणि सर यान्सन या दोघांना जी पिवळसर ज्योत दिसून आली होती, जी निरीक्षणं नोंदवली होती, तोच हा वायू आहे जो अठराशे अठ्ठ्याण्णव साली मिळाला. आणि त्यावेळी मग शिक्कामोर्तब करण्यात आलं की हा तोच वायू आहे जो सर नॉर्मन लॉकियर यांनी शोधला होता. आता याचं जे नाव दिलेलं आहे ते सर नॉर्मन लॉकियर यांनीच दिलेलं आहे. ग्रीक भाषेमध्ये सूर्याला हेलियस असं म्हटलं जातं आणि सूर्याच्या सूर्यग्रहणाच्या कडेनं आपल्याला हा वायू मिळाला म्हणून त्यांनी त्याचं नाव हेलियम केलं, जे आजपर्यंत कंटिन्यू राहिलेलं आहे. त्यानंतर फ्रेंच अकॅडमीने या तिघांनाही सुवर्णपदकं घोषित केलेली आहेत. आणि हा अतिशय उपयुक्त वायू आहे. स्कुबा डायव्हिंगमध्ये हा ऑक्सिजनच्या बरोबरीनं सिलेंडरमध्ये वापरला जातो.
ॲल्युमिनियमच्या वेल्डिंगमध्ये वापरला जातो. अवकाशयानांमध्ये कुलिंगसाठी हा वायू वापरला जातो. जे आपण एम आर आय स्कॅन करतो आणि दुकानामध्ये आपण एखादी वस्तू गेली की बारकोड स्कॅन करतो, त्याच्यामध्ये सुद्धा हा वायू वापरला जातो. निऑन लाईट्स जे असतात त्याच्यामध्ये सुद्धा हेलियमचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. आणि भविष्यामध्ये हेलियम अतिशय उपयुक्त ठरणार आहे, कारण हायड्रोजन आणि हेलियम हे दोनच असे वायू आहेत जे सर्वात हलके आहेत. पण हायड्रोजन हा अतिशय विस्फोटक असा वायू आहे. हायड्रोजन बॉम्ब बद्दल आपल्या सर्वांना माहिती असेल. त्यामुळं हायड्रोजन हा विस्फोटक वायू असल्यामुळं हेलियम त्या मानानं निष्क्रिय वायू आहे, परंतु हायड्रोजनचे सगळे गुण हेलियममध्ये आढळतात. त्यामुळं आज मोठे मोठे प्रगत राष्ट्र आहेत ते आतापासूनच हेलियमचा साठा करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. सध्या स्थितीत जर विचार केला तर टांझानियामध्ये हेलियमचे मोठ्या प्रमाणावर साठे अवेलेबल आहेत. हेलियम हा असा वायू आहे जो हवेतून वेगळा करता येत नाही, तो नैसर्गिक तेलांमधून जसं आपलं पेट्रोल डिझेल काढलं जातं त्या मार्गानेच तो वायू वेगळा केला जातो. आणि हे सर्व प्रयत्न जी प्रगत राष्ट्र आहेत ती करत आहेत. त्यामुळं सध्या भारतानेही हेलियमकडे लक्ष दिलेलं आहे. नुकतंच जे आपलं चांद्रयान गेलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा कूलिंग करण्यासाठी या हेलियम या वायूचा वापर केलेला आहे. आणि हे सर्व आपल्या विजयदुर्ग या ठिकाणाहून सुरुवात झालेलं आहे. मूळ हे विजयदुर्ग आहे, त्यामुळे निश्चितच ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि दरवर्षी आपण हा कार्यक्रम मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करतो आणि ही जनजागृती करण्याचं काम गेले दहा पंधरा वर्ष सन्माननीय जठार साहेब करत आहेत. जठार साहेबांच्या प्रयत्नातूनच नक्कीच येणाऱ्या वर्षांमध्ये वैज्ञानिक केंद्र इथे उभारलं जाणार आहे, त्याबद्दल साहेब मार्गदर्शन करतीलच. तर मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विश्व हेलियम दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपण याबद्दल अभिमान बाळगूया की आपण या घटनेचे साक्षीदार आहोत जी जगावर त्यानं एक इम्पॅक्ट टाकलेला आहे. त्यामुळे निश्चितच आपल्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद.
त्यानंतर या ठिकाणी प्रत्येक वेळी.
रात्री आलो दहा वाजता.
आज की जाणार?
जाणार.
सगळेच उभा राहा. सगळ्यांचा गाडी सर्वांचा.
नाही लावलेला.
सेटअप नाही केलेलं, सेटअप नाही केलेलं.
अच्छा.
संतोष.